काय करू राहिली?
हे काय आवरून राहिले घरातलं.
अरे आता कधी माझं आहे ना, आता एक मत चालला, आषाढ महिना संपत येईल आता.
हा
मग आपण काय करू, दोन्ही साडूला मी बोलून घेतो आंबे रसाला असं.
हा हा हा. आज कसं काय तुमच्या डोक्यात आलं?
मग आज डोक्यात आलं काय आहे, आंबेरस आहे. आता आंबे संपत आले, शेवटचा आंबेरस हा आषाढात.
हा. बरोबर.
हां, मग आता त्यांना मी फोन करतो.
हम्म. हा चालेल चालेल.
हां, तू सगळी तयारी कर.
हा.
काय करायचं, काय मांडे करायचे का काय करायचं, पोळ्या करायच्या का काय पुड्या बनवायच्या, काय करायचं कर असं.
हम्म. हा हा. मग अं, तिला
मग हां,
जवळ जवळ.
पण बोलावते का?
तिला नाही नाही, तुझ्या बहिणीला तर अजिबात बोलायचं, माझं ते इतकं डोकं खाते आणि तो ते दोघी बहिणी ना लय त्रास द्यायच्या मला.
अहो पण मग आता मेवणे मेवणे म्हणून त्रास देणारच आहे ना.
नाही नाही, अहो हे साडूच बरे मला, ते स- तुझ्या बहिणी परवडती नाही.
काय सांग, का बरं नाही परवडत?
नाही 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 नाही, अहो लय खाट्याळी ती, ती लहान आहे, त्या लय खाट्याळी, लय त्रास देते ती, त्याच्यामुळे दोघीला नकोच.
त्याला तुम्हाला जर आपण करतात. हा का? हा, बरं.
एकीला बोलवलं ते एकीला राग येईल, त्याच्यापेक्षा दोघी नको.
आणि ही किती वैताग देतील मला, किती चेष्टा करीत आहे ते.
हे करू द्या, ते थोड्या चर्चा करतील, जातील निघून. ते काय आहे, साडू माझी चांगली आहे दोन्ही बी.
हा हा हा
हां, तू आता थांब, आता मी त्यांना फोन करतो. ते हा, ते काय बाकीच्या घरात आवरायचं ना, लवकर आवरून ठेवून लगेच येतील ते.
हा चालेल, करा ना फोन. हा. बरं चालेल.
हम्म. हॅलो, हा बाबूराव, आपल्याकडे का नाही आता क- कार्यक्रम आहे आषाढाचा आंबेरस. या या लवकर या, अं, संध्याकाळपर्यंत या तुम्ही. बरं बरं, त्यांना करतो ना फोन.
संध्याकाळी काला
हां हां, संध्याकाळी बरं आहे, थांब.
काढून द्यायचं परत त्यांच्या घरी त्यांना.
असं असं करते का मग?
हा नाही, आजच बोलवा.
उद्या बोलते का? हां हां, बरं बरं, असं करा, लवकर या तुम्ही.
तीन चार वाजता बोलवायचं आणि पाच सहा वाजता काढून द्यायचं. असं
अं, ते मुक्कामालाच राहील तो बाबूराव.
नको नको, बरं घरी त्याच्या त्याच्या घरी बरं त्याच्या बायकोचं डोकं दाबी काल आपल्या इथं डोक्याला ताण नाही ताण.
नाही, बरं बरं, चालेल, ठीक आहे. तीन वा बरं तीन वाजेपर्यंत या, आमचा स्वयंपाक तयार आहे.
हा त्यांना म्हणा स्वयंपाक तयार आहे, जेवण जा असं सांगा, म्हणजे ते जेवतील.
हां हां हां, असं कर, नाही नाही, तीनला या तुम्ही, तीनला या, स्वयंपाक तयार आहे. जेवले का मग पाचच्या गाडीनं जा, नाही तर तुमच्या मोटरसायकल जा.
हा त्यांच्या त्या गाडीवर येतील, त्यांच्या त्या गाडीवर जातील.
हां, कसं करा, बरं बरं, ठीक, या लवकर. या बघ, नाही नाही, ते आलं का प्यायच्या खायच्या नाही लागत ते बाबी, लई येडं आहे.
तुम्हाला लई उतार आहे हो, लगेच मुक्कामी बोलवायला. हं.
बरं या, नाही नाही नाही, ते ते हा काढूनच देतो मी.
नको नको, ते गोनाटे नाही घालत त्यांच्यावाले, काढून द्यायचं. हा त्याला एक त्याच्या बायकोशिवाय झोप नाही.
आता यांना फोन करतो मी, ते काका सापकाळ काका.
हा करा, चालेल चालेल.
हॅलो,
हं.
हॅलो.
हा म्हणलं आपल्याकडे तीन वाजता या, आंबेरसाचा कार्यक्रम ठेवेल.
काय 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 निमित्त आहे आज?
अहो आषाढ आता आंबे आंबे संपत आले, शेवटचा आंबेरस.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, शेवट खाऊन घेऊ आंबे.
मग अर्जंट लय फोन केला.
मग अर्जंट केला, मग आता माझ्या मनात आलं, म्हणलं दोन्ही साडू बोलू, जेवण का करू यांना.
आणि साडूंच्या बायका?
नाही नाही नाही, त्यांना नाही बोलवायचं, त्यांना डोक्याला ताण त्याच्या माझ्या.
जे आईल्या मग ते, अहो ते पण आम्हाला घरी ताण देईन त्याचं काय?
नाही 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 नाही, असं करा तुम्ही दोघं या, एका गाडीवर या लागलं तुमच्या.
आणि परत संध्याकाळी तुमच्या बायकाचं डोकं दाबायचा.
हा संध्याकाळी तुमच्या तुमच्या घरी जा. त्या आल्या का मुक्कामाला राहते त्या मेवण्या, ती लहान मेवणी लय खाट्याळी.
बरं बरं
हा ते बाबूरावची मंडळी मला तिच्याच स्वभावात पटत नाही.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे चला.
चला चला या लवकर या. ठीक.
गावात जाऊ.
बरं आता मी सामान आणतो, काय आणायचं ते मला यादी करून दे. हा यादी टाकेली का?
तुमच्या मोबाईल टाकलेली यादी मागशी. हा टाकलेली, तुम्ही घेऊन
बरं मी जातो किराणा घेऊन येतो.
टोपी उपरणे घेऊन या दोघांना,
हा दोघायला टोपी उपरणं आणतो.
ड्रेस आणा दोन.
बरं काही क- यादी आहे ना सगळी?
हा टाकलेली मी.
मग किराणा घेऊन येतो मी.
हा चालेल चालेल, लवकर या.
चालेल.
कवर बसू नका गप्पा मारीत, परत स्वयंपाकाला टाईम होईल आणि त्यांना लगेच मुक्कामी ठेवावं लागेल, डोक्याला कलई नका करू.
हा नाही नाही. हा हा आवर लवकर.
चालेल चालेल, पाण्या पावसाच त्यांच्या त्यांच्या घरी जाते.
अरे मोठ्या साडाने काय अचानक आंबरस ठेवलाय. इतके दिवस झोपला होता का आडचा हा पाण्या पावसाचे दिवस आणि आता आम्हाला बोलू राहिला. हा उन्हाळा एवढा गेला, याला कळालं नाही का साडाला बोलवायचं आंबरसाला, ना आता बोलू राहिला पावसाळ्यामध्ये. आईला घरी इतके कामं पडले ना, चला आता जावंच लागेल. आता ते परत नाही गेलं तर राग भरल, आणि ते मेवणी तर अशी राग भरल, का बरं आले नाही, का बरं आले नाही. तिचा तर लय जीव माव. हा चला तर या साडाला फोन करून पाहतो ना की कुठं निघाले की नाही, फोन झाला की नाही यांचा. हा हॅलो साडू, फोन बिन आलता का नाही मोठ्या साडा तुझा?
हॅलो, आत्ताच येऊन गेला फोन. आमरस खायला बोलवलं म्हणे, आमरस खायला बोलवलं.
मग काय मग येत्या का नाही? मग निघाले का तुम्ही?
आता निघतो आता, सगळं सो फोन आल्याबरोबर सगळं सोडून कसं काय निघायचं?
हा ना, तेच सगळं सोयीला लावून जावं लागतं बा.
बरोबर गेलो असतो ना मग.
मग जाऊ ना, बरोबर जाऊ ना आपण,
हां, माझी गाडी आणू का तुमचीच गाडी घेऊ?
जाऊ ना बस नस कायला गाड्या गाड्या पाण्या पावसाची.
यायला बसनं एवढ्या आता एवढं लांब नाही ना बसनं जायला, गाडीवर गेलो असतो ना
हा नाही नाही काही नाही, गाडीवर काय जाते, जाऊ बस ना चला.
मग. बस गाडीवर बस स्टँडला लावून देऊ मोटरसायकल, तिथून जाऊ बसने मग.
हा देव लावून स्टँड मस्त आहे गाडी. हा हा बरं बरं या.
बरं येतो मी अर्धा एक तासात.
मी तयारी केली आता.
हो चल,
माझ्या बायकोला सांगितलं, म्हटलं तुमच्या मेवणीला म्हटलं जाणार जुनार पाय, आज काय मोटर चालू करू नको.
मी आता घरी नाही सांगत, फोन करून सांगा ना, आता मी काय बाहेरच आहे ना.
बाहेरच का तुम्ही? बरं बरं चालेल चालेल. मी काय आता कपडे बिपडे घालेलेच आहे, लगेच निघतो. हां चालेल ओके.
ठीक आहे ठीक आहे, येतो अर्धा तासात येतो.
चला साडू निघायला तयारीतच आहे. आता सांगितलं बायकोला आवरून घे तवाला तवाला जाणार काय पाय. मी येतो जेवण खाऊन मस्त साडा कोण झाला टाईम तर मुक्कामी थांबल, कारण येणं जाणं जवळ नाही ना हो. ते नाही असं टायमाला बोलावले. हां चला तर जातो, मुक्कामीच राहावं लागेल आज, मुक्कामच होईल.
चला आता ना साडूला घेतो, बस स्टँडला गाडी लावतो आणि जातो आता मिळून इकडे जेवायला. आईला आता दोघांचं काय, चला घेऊ जाऊ नका. राम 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 राम.
राम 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 साडू, बरं झालं भेट झाली बा आपल्या रस्त्यातच.
मी म्हणलो ना अर्धा तासात येतो.
बरोबर तुम्ही टायमिंग आले मी लावली स्टँडला, मग चला.
ती काय गाडी लावली तिथं? नाही नाही इथं आलो आता, बस स्टँडला गाडी लावून देऊन जाऊन बसने.
हा हा चला.
निघायचं आहे का?
हा मग आता काय होत थांबा आता, पाण्या पावसाचे दिवस जावं टपक्या, ते वाट पाहत असते.
चला मग येऊ जाऊ येऊ जाऊ, गाडी बस स्टँडला लावून देऊ ना. हां
आता
हो चला, नाही काय नाही ते आणि लगेच निघायचं बरं का.
पाहू बा काय.
नाही नाही पाहू, मी मुक्कामी नाही राहणार.
बरे बघा आता मी काय म्हणतो.
नाही नाही, मी मुक्कामी नाही राहणार.
नाही म्हणजे मा मेवणे तुम्हाला अर्जंट बोलावले का?
नाही नाही, मी आपलं निघून येईल. हो हो मी
अहो आपल्याला टाइमच नाही भेटणार जायला. पाक आता गेल्यावर तुम्हाला माहिती का, तो साडू साडू खर्चिक माणूस आहे तो गेल्यावर वा आपल्याला हॉटेलला नेल दारू पाणी पाया जायला, तिकडेच आपण लंडन होणार, संध्याकाळी आंबरच पिऊ.
अहो मी काय म्हणतो, अहो आमरस खायचा आहे, पुढे दारू प्यायची असं आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे मला पाहिलं म्हणून लागत आहे.
असं असं मी पियत नाही आता, आता बंद केलं, दोन वर्ष झाले.
तुम्ही का सोडली? मागच्या कारणाला मावाले आले तेव्हा तुम्ही तर बाहेर.
अहो ते बळजबरी झालं ते आता.
हा हा का?
हां बळजबरी झालं ते. मी हा तुम्ही प्या, पण मी निघून येईन, तुम्ही राहा.
बरं तुम्ही नका पिऊ, मला तर प्याव द्या. हा हा अच्छा.
काय चालू आहे?
झाला ना स्वयंपाक पाणी?
झाला का स्वयंपाक?
हा.
मग ते आता येऊ राहिले, मला फोन आला होता.
कुठपर्यंत आले ते?
आता येतीलच दोन एक मिनिटात, दोन पाच मिनिटात.
बरं बरं, ते टोपी उपरणं सगळं आणलं ना सगळं बाजार?
हा सर, सगळं सगळा बाजार आणला.
हा ना.
हा ते तिकडे ठेवून दिला असं.
हा.
मग म्हणलं तेच स्वयंपाक आटापला का नाही ते आले बा.
आवरलंय कवर?
राम राम
राम
राम राम राम राम.
साडू.
राम राम राम.
काय चाललंय?
बरं चाललंय, काय चालणार?
हा मुतले काय रे तुम्ही?
हा नाही नाही, ते पाणी सांडलं.
मग
अरे काय कायम करता काय त्या
हा
काय काय सांगा म्हटलं, हे पार किती वल्ल करून तुला.
साडूची चेष्टा करीत राहता तुम्ही.
नाही नाही, चला या मध्ये या
चला चला मध्ये घ्या.
या या
बसा.
या इकडे बसू.
हा बरं, कस काय झाला प्रवास तुमचा?
बरं काय नाही प्रवास आहे ना, काय झालं माहिती
प्रवास कोणता लय लांब आहे,
हा हा
काय,
पुढे लय लांबचा प्रवास होतो.
लय लांब झाली दंदरच झाली थोडी.
हा हा हा
मग साडू आम्ही एकत्र भेटलो, फोन झाले आम्ही दोघांचे.
हा.
म्हणलं मला सांगितलं, तुला सांगितलं आहे का नाही? ते म्हणा नाही मला सांगितलं म्हणा.
हो सांगितलं, दोघायला सांगितलं, बरोबर या म्हणलं.
मग त्याला आम्हाला सांगितलं म्हणा, आमच्या बायका का नाही सांगितलं तुम्ही?
नाही नाही, ते ठिकाणी बा मुक्कामाला ठेवायचे नाही म्हणलं की ती तुमची मंडळी लय कटकट करते, माझं इतकं डोकं खाते ना, त्याच्यामुळं म्हणलं ये यांना बोलवायचं नाही, चाडू चाडूच बरे.
डोकं खाते म्हणजे नेमकं काय करते?
अहो लय लय जास्त करते ती.
मग ते म्हणतात आता मेवना आता चर्चा करणार, आता ये आता ये बाय मेवणी, आता मी करणारच ना.
आपण प्रमाण राहते त्या गोष्टी.
आणि मग
यांना काय डोकं आहे का?
हा
यांना डोकं नाही, यांच्या बायकोला डोकं नाही. आला नाही तर लगेच झाली सुरुवात.
काय
हा
आता काय तिला पाणी सांडेल एवढं का पार मला साधाचं जावंच तर सुद नाही का?
काय झालं? हा
आहे का ध्यानावर?
हा
ते मला वाटतं अंधारात मुती असेल असं.
कशाला काय डोकं नाही का काय मला आता?
काय काय बोलायचं तुम्ही या बाई, तुम तुम्हाला सुद्धा मी कट करीन, तुमच्या मंडळीला केलं असं.
हा म्हणजे सबट ठेवायचं नाही का आपला?
नाही नाही संबंध. आणि मग काय साडू काय नातेवाईक राहता का?
मी आता जाईल सास सासऱ्याचा बरा.
हा साडू म्हणजे काय तो काय भाऊ भाऊ नाही राहत,
हा भाऊ भाऊ राहतोय बघ
ते बायकोमुळे नातं तयार राहत, ते काय एवढं बामा बातेचं नातं नाहीये.
मग तोडायचं का राहतं?
हा तोडलं तरी चालेल भाऊ.
आता आहे ना एवढा स्वयंपाक केलाय.
अहो पण असं कुठे बोला त्या काय मेवणी झाली म्हणून काय काय मुतली हे ते असं कुठे बोलत राहते का?
हा असं असं नाही चालत.
हे आहे का त्यांना द्या डोकं.
आता असं करा, डायरेक्ट आता जेवण करा, स्वयंपाक तयार आहे.
बरं काय आणले का, काय आणले का आता?
काय खांबा हे काय बाटली काय ती आणली
हा
थम्सअपची आणली.
थम्सअप ठीक आहे, थम्सअप ठीक.
आमचा फोन येतो येणार आपण.
नाही नाही, उ- म्हणलं लागत थम्सअप.
तुम्हाला चांगलं माहिती नाही मग साडूला काय लागत आहे म्हणून.
काय?
वातळ जितळ खातील त्याच्यामुळं थम्सअप आणलाय.
हा हा बरोबर आहे वा.
बरं बा, आता मी काय म्हणतो, आता वाजले पाच बरं का.
हा हा
आता काय आमचं तुम्हाला जाणं होणार नाही, मग आम्ही आता मुक्कामी काम करेल.
नाही नाही, अहो तुम्हाला मी हा
मी जाणार आहे बरं.
हा ना ए बाई, हा पाहुणा मला पटतो बाई,
हा, मी
हा
टेन्शन
मी नाही मी
असं करा,
नाही कोणाचं.
नाही राहणार. ते येऊ नाही तर नाही येऊ.
चारपर्यंत तुम्हाला सोडून देतो मी. असं चला, ते जेवण करून घेऊ.
मी या बाबा इकडे सांगून येले म्हणलं मी मुक्कामी काम करेल.
हा काय? नाही नाही नाही, मुक्कामी आम्ही थांबूनच देते नाही पाहुण्याला.
का
लगेच त्यांच्या घरी.
आमच्या घरात नाही एक नाही, आम्ही आम्ही दोघं त्या काही सेपरेट खोली
हा पिसायला ये.
मी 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 जाणार आहे.
दोघांची.
म्हणजे मला नाही खरं नाही मुक्कामी
हा तू खरंच हा पाहुणा मला आवडतो बाई.
तुम्हाला पिसाय पिसायच्या गोठ्यात मग
या असे तुमचं आहे ना हो.
हे बा.
येतो तुम्हाला या बा पावसाळ्यात आंबरस ठेवला आकाशावर.
हा
अहो पण तुम्ही विचार करायचा, कामाचा टाइम राहतो आणि तुम्ही या टायमाला आमरस ठेवला. हा?
अहो मग आता काय आहे, एक दिवसात उरकून टाकू म्हणलंय, जाऊ द्या आता.
काय उरकून टाकलं तुम्ही?
अहो तुम्हाला कामाधंदे, पण तुम्ही मुक्कामाचं करू राहिले अजून.
हा पण आम्हाला
चला ना आपल्या आपल्या घरी सकाळीच कामं करू ना.
साडू तुम्हाला एक सांगू का, आता जाणं होईल का आपलं सांग, रात्रीच्या अकरा वाजता घरी जायला.
काय सांगत आहे?
जाता जाता पाहुणे चिडला नाही.
हा मग जाऊया जाऊया.
तुमच्या घरी घेऊन जा त्यांना, आमच्या घरी लय ढेक नाही, लय पिसाई.
हा पिसाय आम्ही सेपरेट एका खोलीत झोपतो आम्ही
मग पिसांच्या घरात झोपावं लागेल, चालेल का?
मी काय म्हणतो, तिथपर्यंत गेलो ना
दोघं.
हा
पाच मिनिटाचं तिथून आहे. मी माझ्या मोटरसायकलवर घरी सोडून देईन.
हा बरं बरं, चला चला चला.
हा बरं झालं झोपावं.
तुम्हाला रात्री दिसतंय का गाडी चालवायला?
मला सगळं दिसत. मला सगळं हा मला सगळं
सगळं दिसत त्यांना काय नाही, तुम्ही
हा
दिसत.
जा. घ्या पटापटा बोला नका गाडीत बसू, घ्या
हा चला, ए चल चल,
कुठं?
जेवण करून आणि चला.
जेवण करून घ्या.
हा
कस काय झालं जेवण?
एकदम मस्त झालं.
एकदम भारी.
झालं पण झाले मा घेऊन गेला सारले बाई बरोबर.
अहो मग तिच्या हाताला लय चव आहे
अरे अरे
चार पहिल्यापासून
बरं का.
मग
अरे हात धुतले तरी वाज जाईल हाताचा.
आता तुम्हाला आहे ना गटरा आमुच्याला बोलवील मटण खायला मग.
हा का?
हा ग- मग मटण खा तिच्या हातचं तुम्ही.
पण आहे ना मटण घालू आपण, पण दारू दार फडायचं हे नाही. हे बाबू दाजी ना लय डेंजर आहे, दारू पेले तर त्यांना काहीच समजत नाही.
नाही त्या ए बरं आता आज करू आहे तुमच्या घरी करू.
दारू तेच मुद्दा त्याच्यासाठी.
हा
नाही माझ्या घरी काहीच नको भाऊ.
हा
माझ्या बायको डायरेक्ट बरं घरी काहीच कार्यक्रम ठेवायचा नाही.
पाहिलं ना,
नाही
नाही
आपलं खाऊन लोकांचं यादल लावून.
हा असं आहे.
मग
अहो हे फुकट बाबूराव हे येरी नाही म्हणते. थांबा.
काय तुझ्या बायकोला लय फोन येतोय ना, लयच लाडकी करून ठेवली तेवढ्या त्याच्यावर.
नाही नाही राहत्या कामं चालू आहे. ए, बरं जेवण काहीच काय झालं एकदम मग आता हा
जेवण एकदम बरं झालं. मला ना जाऊ दे, मला मा बेवच्या हाता या सारच लय आवडला, लय पेलो मी सार आंबराचं भेटलंय ना.
नाही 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 या.
हो, यायचं का? टाइम हो राहिला, बस जाईल.
हा चला
जाऊ ना बरं मी काय
साडेचारची बस जाईल निघून.
नाही झालं झालं. हा ते आता काय बजेट कसं काय होते?
बरं ना ते लय बारीक काढलं,
असं का?
फुल झालं राव.
थोडं पिकाळ राहिले होते पोट दुखायचं ना.
असं का? पिठाळ नाही राहत नाही.
स्वतःच नाही, स्वतःच टाकलं होतं सगळं, ववा सोड्या कर सगळं टाकलं होतं.
थोडे काय नव्हतं टाकलं का थोडे काय
ओ यांना त्या बसून बरं गाडीवर तुम्ही.
हा लवकर देतो बसून गाडी.
नाही नाही, जातो आम्ही आता, जातो.
हा हा
हा जा, फोन करा बरं
हो जातो जातो. हो करतो करतो.
बरं का पोचले का?
दाजी.
हो हो फोन करतो.
हो त्यांना असं करा घरी पोचू दे.
चाल का
अहो तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हा मी काय नाही येऊ
बस तू थांबू शकतो का?
कमी माझं घर आहे, मग कमी.
चल येऊ का साडू? साडू येऊ का?
हा या या हा या या राम राम.
ये राव.
या हे नाही नाही अहो तो लई त्रास देतो ते ना बोलणं त्याचं असं आहे टिकटक टिकटक बोलणं राहत.
नव्हतं आला, बरं झालं काढून दिलं. काही डोकं नाही त्याला.
हा चालेल ठीक.